मित्रांनो, सध्या परिस्थिती अशी आहे की ही रेल्वे गाडी घाट्यात सुरू आहे. प्रवाशांची संख्या नाहीच्या बरोबर आहे, खूप कमी आहे. त्यामागचे कारण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मित्रांनो, कळंब ते यवतमाळ आणि यवतमाळ ते दारव्हा, दिग्रस, पुसद, नांदेड या भागाची सुद्धा मी तुम्हाला काही अपडेट सांगतो की काम कधी पूर्ण होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी यवतमाळ या ठिकाणी सभा असताना वर्धा कळंब आणि कळंब वर्धा या पॅसेंजरला हिरवी झेंडी दाखवली होती आणि आणि कळंब या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला होता. आणि त्यानंतर नियमित ही रेल्वे गाडी आतापर्यंत सुरू आहे. सकाळी आठ वाजता वर्धावरून निघून ती नऊ वाजता कळंबला पोहोचते आणि सकाळी दहा वाजता परत ती वर्धेसाठी रवाना होते आणि अकरा वाजता वर्धा या ठिकाणी पोहोचते. तर मित्रांनो, सध्या परिस्थिती अशी आहे की ही रेल्वे गाडी घाट्यात सुरू आहे. प्रवाशांची संख्या नाहीच्या बरोबर आहे, खूप कमी आहे. एक प्रवासी, दोन प्रवासी, पाच आणि दहा प्रवाशांच्या वर या गाडीमध्ये लो नागरिक प्रवास करत नाही. त्यामागचे कारण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामागचे कारण मित्रांनो असे आहे की कळंबचं जे रेल्वे स्टेशन आहे, कळंब हे मोठं शहर आहे आणि चिंतामणी गणपती म्हणून ते शहर प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे देवळी हे जे ठिकाण आहे हे तालुक्याचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी एम I D C आहे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मजूर वर्ग कंपनीमध्ये जातात, काम करतात. त्यानंतर प्रवाशांची संख्या मित्रांनो खूप कमी आहे. त्याचे कारण मी तुम्हाला सांगतो. कळंबपासून तर कामतवाडा हे गाव जे चार किलोमीटर अंतरावर आहे, या ठिकाणी कळंबचं रेल्वे स्टेशन देण्यात आलेलं आहे. कळंबचं रेल्वे स्टेशन कळंब शहराजवळ न देता तिथून चार किलोमीटर अंतरावर कामतवाडा या गावाजवळ देण्यात आलेलं आहे. भिडी हे रेल्वे स्टेशन भिडीचे भिडी या गावाजवळून जवळपास दीड ते दोन किलोमीटर अंतरावर देण्यात आलेलं आहे. आणि देवळी या गावाचं रेल्वे स्टेशन, देवळी या शहराचं रेल्वे स्टेशन त्या ठिकाणापासून जवळपास दीड दीड किलोमीटर अंतरावर देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण विचार करू शकता की या तीनही शहरापासून रेल्वे स्टेशनवर जाण्यासाठी ऑटो किंवा रिक्षा कोणतंच माध्यम उपलब्ध नाही. त्यात <clears throat> जी गाडीची फेरी आहे ते दिवसातून फक्त एक वेळा आहे, एक वेळा अप आणि दुसरी वेळा डाऊन, फक्त दोन वेळा ही गाडी या मार्गावरून चालते. आणि रेल्वे स्टेशनपासून शहर दूर असल्यामुळे नागरिकांची गर्दी खूप या रेल्वेसाठी कमी आहे. प्रवाशांची संख्या खूप जास्त कमी आहे. एक, दोन किंवा पाच ते दहा प्रवासी दिवसभरामध्ये पूर्ण या तीनही स्टेशन मिळून प्रवास करतात. दहा प्रवासी जरी प्रवास करत असतील तर तुम्ही हिशोब करू शकता, दहा रुपये तिकीट आहे. कळंबपासून तर वर्धेपर्यंत तुम्ही कोणत्याही स्टेशनवरून तिकीट काढा, फक्त दहा रुपये तिकीट आहे. दहा रुपये तिकीटमध्ये जर दहा डब्यामध्ये दहा प्रवासी बसत असतील तर शंभर रुपये फक्त तीन स्टेशन मिळून शंभर रुपये कमाई होत आहे या रेल्वे स्टेशनवर. शंभर रुपयामध्ये मित्रांनो त्या प्रिंटिंगचा पेपरसुद्धा ख खर्च निघत नसेल. जे तिकीट प्रिंट करणारी मशीन आहे त्या मशीनचासुद्धा मित्रांनो मेंटेनन्सचा खर्च निघत नसेल शंभर रुपयामध्ये. आणि दहा डब्याची ट्रेन सध्या धावत आहे या तीनही स्टेशनसाठी. ऑटो रि ऑटो रिक्षा अवेलेबल नाही किंवा शहरापासून रेल्वे स्टेशन दूर आहे, हे सर्वात मोठं कारण आहे.
त्याचप्रमाणे वर्धा, यवतमाळ, देवळी या ठिकाणावरून सतत बसेस सुरू असतात. कळंब, यवतमाळ, देवळी, वर्धा या मार्गासाठी नॅशनल हायवे ना नागपूर तुळजापूर हायवे असल्यामुळे सतत बसेस आणि ऑटो मित्रांनो सुरू असतात. <clears throat> त्याचप्रमाणे जाणाऱ्या येणाऱ्या महिलांची संख्या या ठिकाणी जास्त असते प्रवासामध्ये. बसेस अवेलेबल आहे नियमितपणे. हे सर्वात मोठं रिझन आहे की या ठिकाणी प्रवाशांची संख्या सध्या खूप कमी आहे आणि ही रेल्वे घाट्यामध्ये चालत आहे असं आपण म्हणू शकतो. आणि मित्रांनो दुसरं कारण म्हणजे ही ट्रेन जी आहे ही सतत लेट चालत असते. कळंब ते वर्धा, वर्धा ते कळंब. त्यामागचं रिझन असं आहे की वर्धा पुलगाव हायवे, त्यानंतर नागपूर तुळजापूर हायवे आणि देवळी हिंगणघाट हायवे, त्याचप्रमाणे नागपूर तुळजापूर या ठिकाणी जोडलेला अडेगाव अंधोरी रोडवर या चारही ठिकाणी एका मोठ्या ओव्हरब्रिजचे काम सुरू आहे. फक्त देवळी फक्त वर्धा पुलगाव हायवेवर ओव्हरब्रिजचे काम सुरू झालेले नाही अजूनपर्यंत, पण तीन ठिकाणी ओव्हरब्रिजचे काम सुरू आहे. त्या ठिकाणी काम सुरू असताना त्या ठिकाणी टेम्पररी मित्रांनो रेल्वे फाटक बनवण्यात आलेलं आहे आणि जेव्हा त्या ठिकाणावरून रेल्वे क्रॉस होते तेव्हा दोन कर्मचारी रेल्वेचे नेमलेले आहे रेल्वेमध्ये. ते रेल्वेचे कर्मचारी खाली उतरतात, ट्रेन थांबते, ते फाटक उघडतात, त्यानंतर ट्रेन पलीकडे जाते, ते परत फाटक बंद करतात आणि रेल्वेत चढतात. हीच प्रोसेस चारही ठिकाणी मित्रांनो फॉलो केली जाते. चार ठिकाणी रेल्वे थांबते आणि चारही ठिकाणी रेल्वेचे कर्मचारी फाटक उघडून हिरवी झेंडी दाखवल्यानंतर ती रेल्वे वर्धेला पोचते किंवा कळंबला पोचते. ही परिस्थिती सध्या मित्रांनो या रेल्वेची सुरू आहे. आणि मित्रांनो कळंब ते यवतमाळ आणि यवतमाळ ते दारव्हा, दिग्रस, पुसद, नांदेड या भागाची सुद्धा मी तुम्हाला काही अपडेट सांगतो की काम कधी पूर्ण होईल. तर मित्रांनो कळंब ते यवतमाळचा जो भाग आहे तो खूप जास्त डोंगर आणि पहाडी एरिया आहे. त्यामुळे रेल्वेला समांतर करण्यासाठी जास्तीत जास्त अर्थवर्क आणि ब्रिजेसचा उपयोग केला जात आहे. कारण त्या ठिकाणी रेल्वे ट्रॅक लेवल करण्यासाठी तीस ते चाळीस फूट उंचावर पूर्ण स्ट्रक्चरल बांधकाम करण्यात येत आहे. कारण <clears throat> पहाडी एरिया आहे आणि चॅलेंजेबल, खूप जास्त चॅलेंजेबल काम आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी टनलसुद्धा आहे दीड किलोमीटरची, जवाहरलाल दर्डा एअरपोर्ट, कारली, बेलोना आणि कारली या गावाच्या दरम्यामध्ये. तर मित्रांनो जोपर्यंत हे रेल्वे ट्रॅक तयार होणार नाही तोपर्यंत त्या टनलचे सुद्धा काम मित्रांनो पूर्ण होणार नाही. कारण जी टनल बोरिंग मशीन असते ही खूप जास्त भव्य असते आणि त्या पॉईंटपर्यंत जाण्यासाठी कोणत्याच प्रकारचा मार्ग नाही. घाट आणि जंगलामध्ये मित्रांनो हा टनल पॉईंट आहे बेलोना या गावाजवळ. जेव्हा मित्रांनो कळंबपासून तर यवतमाळपर्यंत ही रेल्वे ट्रॅक जाईल किंवा त्या टनल बोरिंगच्या पॉईंटपर्यंत मित्रांनो ही रेल्वे ट्रॅक जाईल तेव्हाच ते टनल बोरिंग मशीनसुद्धा त्या पॉईंटपर्यंत नेणे शक्य आहे आणि त्यानंतरच त्या ठिकाणी टनल बोरिंगच्या मदतीने ती रेल्वे त्या ठिकाणी बोगदा तयार होईल आणि नंतर ती रेल्वे ट्रॅक यवतमाळच्या दिशेने जाईल. सध्या सोमवारच्या बाजूला तळेगाव रेल्वे स्टेशनचं त्या ठिकाणी मित्रांनो काम सुरू आहे आणि सोमवारच्या बाजूला काही मेजर ब्रिजेसचे वगैरे काम पूर्ण झालेलं आहे.
आणि मित्रांनो, यवतमाळचं जे रेल्वे स्टेशन आहे त्याचं अजूनपर्यंत भूमिपूजनसुद्धा झालेलं नाही. त्या ठिकाणी फक्त रेल्वे ट्रॅकचे आपले रेल्वे क्वार्टरचे काम मित्रांनो त्या ठिकाणी झालेलं आहे. अजूनपर्यंत रेल्वे स्टेशनचं काम पूर्ण झालेलं नाही. तर तुम्ही अंदाज पकडू शकता की या प्रोजेक्टला आणखी किती वर्ष लागतील. यवतमाळच्या पुढे गेल्यानंतर जो यवतमाळ दारव्याचा घाट आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खोदकाम सुरू आहे. त्या घाटाला रेल्वे क्रॉस होत आहे आणि खूप खोलामध्ये मित्रांनो त्या ठिकाणी तीस ते चाळीस फूट खोलामध्ये ही रेल्वे ट्रॅक जाणार आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खोदकाम सुरू आहे. त्याचप्रमाणे दारव्हा या ठिकाणीचा सुद्धा मित्रांनो मी व्हिडिओ बनवलेला होता. दारव्हाचा जो एरिया आहे त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो रेल्वे ट्रॅकला समांतर करण्यासाठी चाळीस ते पन्नास फूट उंच असे ब्रिज तयार करण्यात येत आहे. फक्त वर्धा ते कळंबपर्यंतच मित्रांनो जमीन समांतर असल्यामुळे रेल्वे ट्रॅकचं काम सोप्या पद्धतीने झालं, पण कळंब ते यवतमाळ आणि यवतमाळ ते दारव्हा आणि त्या पुढे सुद्धा मित्रांनो घाट आणि पहाडी एरिया असल्यामुळे, डोंगराचा एरिया असल्यामुळे त्या ठिकाणी रेल्वे ट्रॅकला लेवल करण्यासाठी अर्थवर्क आणि मोठ्या प्रमाणात ओव्हरब्रिज आणि मेजर ब्रिजचेच मित्रांनो या ठिकाणी काम सुरू आहे आणि खूप कठीण काम आहे. त्याचप्रमाणे समोर दारव्हा आणि पुसद, दिग्रस या एरियामध्ये सुद्धा नांदेडपर्यंत मित्रांनो आणखी दोन ते तीन टनल आहे, ते प्रोजेक्टमध्ये इन्क्लूड आहे. जोपर्यंत यवतमाळची टनल पूर्ण होणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी रेल्वे ट्रॅक जाणार नाही आणि ती बोरिंग मशीन त्या ठिकाणी नेण्यासाठी आणखी रेल्वे मार्ग लागेल, कारण कोणत्याच प्रकारे रोडच्या मार्गे ती टनल बोरिंग मशीन नेण्यासाठी माध्यम नाही. तर एकच मित्रांनो अजूनपर्यंत या ठिकाणी टनलचं काम कंप्लीट झालेलं नाही, त्या ठिकाणी ट्रॅक पडले नाही, तर समोर ती मशीन नेण्यासाठी मित्रांनो कोणताच मार्ग नाही. यावरून तुम्ही अंदाज पकडू शकता की हा रेल्वे प्रोजेक्ट मित्रांनो कधी पूर्ण होईल. अजूनपर्यंत मित्रांनो तपोना, दिग्रस, पुसद रेल कोणत्याच रेल्वे स्टेशनचे मित्रांनो अजूनपर्यंत पाया उभारणी सुद्धा त्या ठिकाणी झालेली नाही. तर आपण एक अंदाज पकडू शकतो की जवळपास चार ते पाच वर्ष किंवा सहा ते दहा वर्ष सुद्धा आपण अंदाज पकडू शकतो की या प्रोजेक्टला लागणार आहे, कारण ऑलरेडी जवळपास पंधरा ते सोळा वर्ष या प्रोजेक्टच्या मागे मित्रांनो निघून गेलेले आहे. तर आपण हाच विचार करू शकतो की नांदेडपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला अंदाजे पाच वर्ष तरी अजून लागेल किंवा त्यापेक्षा जास्त पण वेळ लागू शकतो. yawatmal railway स्टेशन, दारव्हा, दिग्रस अजून रेल्वे स्टेशनचे काम पूर्ण झाले नाही. दारव्हा रेल्वे स्टेशनचा मी मित्रांनो एक मागे व्हिडिओ टाकलेला होता जवळपास दोन महिन्याआधी, तो आपण पाहिला असेल. त्या ठिकाणी फक्त रेल्वे क्वार्टरचे काम सुरू झालेले आहे आणि अर्थवर्कचे काम पूर्ण झाले आहे. त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारे रेल्वे ट्रॅक किंवा रेल्वे स्टेशनचे काम नाही. त्या ठिकाणी जे दारव्हाचं मोतीबाग जुनं रेल्वे स्टेशन होतं तेच सध्या उभं आहे आणि त्यापुढे काय प्रोग्रेस आहे ते काही V R blogs, Devdas Khadse YouTube channel आणि आणखी एक यवतमाळ सिटी म्हणून यूट्यूब चॅनल आहे, त्या मार्फत मी व्हिडिओ पाहिले होते आणि तुम्हाला पण अपडेट मिळतच आहे. तर मित्रांनो ही सर्व परिस्थिती या रेल्वे स्टेशनची आहे. रेल्वे लेट का होत आहे, प्रोजेक्ट लेट का होत आहे, प्रवाशांची संख्या का कमी आहे, या सर्व प्रश्नांचे मी मित्रांनो मी तुम्हाला उत्तरं दिली. जर यापैकी आणखी काही प्रश्न जर तुमच्या मनात असतील, मला विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.